मित्रांनो, बागकाम करत असताना आपल्या बागेमध्ये कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त सुंदर अशी झाडे असावीत असा आपल्या चॅनलचा प्रयत्न असतो आणि याचाच एक भाग आजचा हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओतून मी आपल्याला 10 अशा कटिंग सांगणार आहे ज्या आपल्याला सहज उपलब्ध होतील. त्या लावल्याने आपल्या बागेचे रूप सुंदर होईल. या कटिंग आपल्याला अगदी फ्रीमध्ये मिळतील. आपल्या मागील व्हिडिओ प्रमाणे हा व्हिडिओ देखील टॉप 10 असा व्हिडिओ होणार आहे, ज्यामध्ये मी आपल्याला कोणती झाडं कटिंगपासून लावता येतात, त्यांना वाढवण्यासाठी किंवा रुजवण्यासाठीची पद्धत, माती कशी असावी, वाढवताना घ्यायची काळजी आणि सोबतच एक स्पेशल टिप आणि या व्हिडिओच्या एंडला सुपर उपयोगी पडेल अशी देखील एक टिप देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी राजेश जाटवे आज पुन्हा एकदा बागकामाच्या एका नवीन माहितीपूर्ण आणि सुपर फ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. पोर्चुलाका किंवा ऑफिस टाइम, 10 वाजी, ऑफिस टाइम, 9 वाजी, हे सगळे याची नावं आणि हे अतिशय छोटी छोटी देणारी पण अतिशय सुंदर आपल्या बागेला सुंदरता वाढवणारी ही फुलं रुजवण्याची पद्धत. 4-5 इंचाची कोवळी फांदी डायरेक्ट मातीमध्ये खोचायची, इतकं सोपं. माती पोटा माती, वाळू मिश्रित माती, हा एक सकुलनचा प्रकार असल्यामुळे याला माती भुसभुशीत हवी, त्यामुळे पोयटा माती सगळ्यात चांगली माती. थोडस ऊन मिळालं तर हे झाड भरपूर फुलतं, त्यामुळे झाडाला काळजी घेताना अशा ठिकाणी ठेवायचं जिथे याला थोडस सकाळचं 2-3 तास जरी ऊन मिळालं तरी भरपूर. स्पेशल टिप, उन्हाळ्यात रोज रोज पाणी देणं टाळावं, डायरेक्ट उन्हाळ्यात सनलाईट टाळावं. माती कोरडी झाली की परत पाणी द्यावं. यामुळे ऑफिस टाइम, पोर्चुलाका किंवा 10 वाजी ही खूप स्पीडने वाढते. बोगनवेल किंवा कागद फूल आपल्या बागेची सुंदरता वाढवण्यासाठी, आपल्या बागेला बाड म्हणून, कुंपण म्हणून लावण्यासाठी देखील आपण रोप तयार करू शकतात. याची कटिंग सहज रुजते. रुजवण्याची पद्धत अर्ध पिकलेली, म्हणजेच खूप जास्त थोराडही नाही आणि खूप जास्त कोमलही नाही, अर्ध पिकलेली फांदी 6 ते 8 इंच कापून घ्यायची आणि ती मातीमध्ये लावायची. आता माती कशी हवी तर खडकाळ माती, ऍसिडिक माती किंवा पोयटा मातीमध्ये थोडंसं खत टाकून ही माती तयार करायची. त्यामध्ये बोनमिल टाकायचं म्हणजे थोडीशी ऍसिडिक होईल आणि त्यात या कटिंग लावायच्या. या कटिंग सहज रुजतात. काळजी, यांना खूप जास्त काळजी घेण्याची गरज नसते, पाणी वेळेवर देणं इतकंच. स्पेशल टिप, वाळू, लाल माती आणि थोडंसं खत जर मिसळलं, जसं मी बोनमिल सांगितलं आपल्याला, तर ही कटिंग खूप झपाट्याने रुजते.
मोगरा भरपूर फुलांसाठी, देवपूजेसाठी आणि स्त्रियांच्या गजऱ्यासाठी मोगरा. स्त्रियांचा आवडता मोगरा आपल्या घरात असायलाच हवा. नसेल तर आपल्या एखाद्या ओळखीच्या व्यक्तीकडून मोगऱ्याच्या फांद्या घ्या. रुजवण्याची पद्धत, मोगऱ्याची फांदी 6 ते 8 इंच कापून कटिंग तयार करावी. या कटिंग सहज रुजतात. माती, पोयटा मातीमध्ये थोडीशी वाळू, कोकोपीट मिक्स करून त्यात गांडूळ खत टाकून पॉटिंग मिक्स तयार करावं आणि त्यात कटिंग रुजवाव्यात. काळजी, आता हे पॉटिंग मिक्स जे किंवा ही माती जे ही सतत ओलसर ठेवावी. जोपर्यंत नवीन पालवी फुटत नाही तोपर्यंत ओलसरपणा नियमित हवा. स्पेशल टिप, मोगऱ्याच्या कटिंग पाण्यात ठेवून त्याला मुळ्या उगवता येतात. मुळ्या उगवल्यानंतर तुम्ही डायरेक्ट कुंडीत लावून देखील या कटिंग पासून रोपं तयार करू शकता. पुदिना, आपल्याला स्वयंपाकात नियमित पुदिना हवा असेल तर घरच्या घरी तयार केलेला पुदिना सर्वात उत्तम. पुदिना इतकं सोप्या पद्धतीनं कोणतंच कटिंग रुजत नाही. रुजवण्याची पद्धत, पुदिनाची काडी घ्यायची, थोडीशी जाडसर काडी घ्यायची आणि ती थेट मातीमध्ये रोपायची. माती तेच आपली गार्डन मध्ये कोणती नॉर्मल सॉइल म्हणजे नॉर्मल माती किंवा पोयटा माती सगळ्यात चांगली. काळजी, पाणी भरपूर द्यायचं, उन्हापासून जपून ठेवायचं, धक्का लागू द्यायचा नाही, इतकंच. स्पेशल टिप, लहान कुंडीत न ठेवता पसरट किंवा अरुंद अशा कुंडीत तुम्ही ह्या कटिंग लावा. पुदिना आपल्याला घरच्या घरी खायला मिळेल. बेल, क्रमांक 9 वर आहे बेल. बेलफळ, बेलपत्री किंवा बेलाचं झाड महादेवाच्या पूजेसाठी किंवा बेलपत्री आपण जी वापरतो त्यासाठी हे झाड आपल्या बागेमध्ये असणं आवश्यक. रुजवण्याची पद्धत, गाठ असलेली काडी कापून म्हणजे कटिंग कापून पाण्यात ठेवायची, त्याला मुळ्या येऊ द्यायच्या आणि मग नंतर मातीत लावायची. या झाडाच्या कटिंग सहज रुजतात. हे हळूहळू वाढणारं झाड आहे, त्यामुळे याची काळजी घेताना संयम ठेवावा लागतो. बेलसाठी स्पेशल टीप, बेलच्या 3-4 काड्या एकत्र, 3-4 कटिंग एकत्र करून लावल्यास त्या जगल्या तर त्याचा आपल्याला बोन्साय देखील छान प्रकारे करता येतं. त्यामुळे बेल नक्कीच लावा, कटिंग करून आपल्या बागेमध्ये नक्की लावा. स्नेक प्लांट, ऑक्सिजन प्लांट किंवा स्नेक प्लांट किंवा वेगवेगळ्या नावाने प्रसिद्ध असलेले हे सेन्सिवेरा प्रकाराचे रोप. यामध्ये खूप प्रकार असतात, पण डॉर्फ आणि लांब असे दोन व्हरायटी यामध्ये आपल्याला स्पेशली मिळतात. आपल्याकडे हे सहज मिळतील. रुजण्याची पद्धत, याचा एक लांब पान घ्यायचं, त्याचे 3-4 तुकडे करून घ्यायचे. मातीमध्ये हे पान खोचायचं. माती कशी पाहिजे तर आपली नॉर्मल गार्डन सॉइल असेल ज्यामध्ये ओलावा नियमित राहील अशी, किंवा कोरडा माती सगळ्यात चांगली.
काळजी, पाणी अगदी कमी पाहिजे, पाणी कमी पाहिजे, डायरेक्ट सनलाईट नको, सावलीत ठेवायचं, मुळ्या व्यवस्थित येऊ द्यायच्या आणि ज्यावेळेस पालवी फुटेल, चांगलं रोप तयार होईल त्यावेळेस कुंडीत लावायचं. स्पेशल टीप, एकदा हे रोप लागलं की आपल्या खिडकीमध्ये किंवा अशा ठिकाणी ठेवा जेथे आपण नियमित बसतो उठतो. हे दिसायला अतिशय सुंदर असतं आणि ऑक्सिजनही देतं. जास्वंद क्रमांक 4 वर आहे जास्वंद. गणरायाचा गजाननाचा आवडतं फूल जास्वंद, आपल्याला नियमित देवपूजेसाठी लागणारं फूल जास्वंद. जास्वंद रुजवण्यासाठी पद्धत, 6 ते 8 इंचाची फांदी आडवी करून मातीमध्ये खोचायची. सगळ्या प्रकारच्या मात्यामध्ये ही कटिंग रुजवता येते, पण पोरटा मातीमध्ये लावलेली सगळ्यात जास्त चांगली. काळजी, सावलीत ठेवायची, जास्त पाणी द्यायचं नाही. स्पेशल टिप, कटिंग लावताना आडवी जर लावली तर त्यामुळे जास्त मुळ्या फुटतात आणि रोप लवकर वाढतं, सुदृढ होतं. गुलाब, बघा गुलाबच्या कटिंग रुजतात, पण देशी गुलाब किंवा गावरान गुलाब याच्याच कटिंग रुजतील. इंग्लिश गुलाब, डच गुलाब किंवा आपल्या बागेत असलेला शोभेचा गुलाब त्याच्या कटिंग रुजत नाही. रुजवण्याची पद्धत 8 ते 10 इंचाची, जास्त जाड नसलेली, अगदी पातळी नसलेली कटिंग व्ही शेप मध्ये कापून लावावी. माती, कोरटा मातीमध्ये वाळू टाकून यात कटिंग लावाव्या, सावलीत ठेवून द्याव्या. याची काळजी, सावलीत ठेवल्यानंतर जास्त पाणी देणं टाळावं, डायरेक्ट सनलाईट देणं टाळावं आणि तसंच या कटिंगला वारंवार धक्का देखील लागू नये. येणाऱ्या मुळ्यांना धक्का लागल्यास त्या कटिंग फेल जातात. स्पेशल टिप, अनेकदा आपण लावलेल्या कटिंग कुजतात, काळ्या पडतात, तर या कुजू नये म्हणून या कटिंगला कापलेल्या ठिकाणी वरून आणि खालून दोन्हीही बाजूने हळद पावडर लावा. आपल्याकडे जर अँटीफंगल जर पावडर असेल तेही चालेल, घरच्या घरी तयार केलेली शुद्ध हळद असेल तर सर्वोत्तम. क्रमांक 2 वर आहे कोरफड. कोरफड आपल्याला औषधी वनस्पती म्हणून आपल्या बागेमध्ये असायला हवी. जाळलं, पोळलं, चटका लागला तर त्यावर कोरफड अतिशय उपयोगी. तसेच पोटात विकार असेल, पोटाचा आजार असेल, ऍसिडिटी वाढली असेल तर त्यावरही कोरफड अतिशय उपयोगी. रुजवण्याची पद्धत, तुम्ही कोरफडची कटिंग कट करून तो पार्ट वाळवून लावू शकता किंवा झाडाच्या साईडला कोरफडमधून छोटे छोटे पप्स म्हणजे छोटी छोटी रोपं निघतात, ते आपण तोडून ती जरी लावली तरी देखील येतं. यासाठी माती आपल्याला पोटा माती हवी, वाळू मिश्रित माती हवी किंवा डायरेक्ट वाळूत देखील याची रोपं तुम्ही तयार करू शकता. काळजी, पाणी कमी पाहिजे, उन्हाळ्यात तर पाणी पच कमी पाहिजे, पावसाळ्यात देण्याची गरज नाही. जास्त ओलसर माती टाळावी. आता याच्यासाठी स्पेशल टिप, हे डायरेक्ट सनलाइट मध्ये जर ठेवलं तर याचे औषधी गुणधर्म वाढतात. खूप उपयोगी आहे असं हे कोरफड.
मनी प्लांट क्रमांक 1 वर आहे मनी प्लांट. मनी प्लांट तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या घरात सापडणारा मनी प्लांट. याची कटिंग आपल्याला कुठेही मिळेल. रुजवण्याची पद्धत, गाठी असलेली फांदी बघून घ्यायची. ही फांदी पाण्यात बुडून ठेवायची, त्याला मुळ्या येऊ द्यायच्या आणि नंतर मातीत लावायची. आता माती घेताना माती मोकळी नॉर्मल अशी गार्डन सॉइल किंवा पोयटा माती आपल्याला चालेल. काळजी, सरळ सूर्यप्रकाश किंवा डायरेक्ट उन्हात न ठेवता उजेडात ठेवा. स्पेशल टिप, पाण्यामध्ये लावल्यास आठवड्यातून एकदा पाणी बदलणं गरजेचं आणि जर मातीत लावलेलं असेल तर मातीत ओलावा नियमित राहील यावर लक्ष द्यावे. तर मित्रांनो, ही होती कटिंगपासून उगवणारी टॉप 10, 10 टॉप अशी रोपे. आता सर्वांसाठी स्पेशल टिप, एक नाही 2-3 टिप घ्या. कटिंग लावताना, कटिंग करताना कट करण्यासाठी धारदार आणि स्वच्छ असं ब्लेड वापरायचं. कटिंग लावल्यानंतर त्यावर प्लास्टिक झाकून मिनी ग्रीन हाऊस तयार करायचं. यामुळे आर्द्रता तयार होते आणि मुळ्या लवकर फुटतात. आणि टिप क्रमांक 3 ती म्हणजे कटिंग रुजवताना रुटिंग हार्मोनचा वापर करा. आपल्याकडे रुटिंग हार्मोन नसेल तर रुटिंग हार्मोन म्हणून आपण कोरफडीचा गर वापरू शकतो. कोरफडीच्या गरामुळे लवकर मुळ्या फुटतात. नसेल आपल्याकडे कोरफडही नसेल तर एक ॲस्प्रिनची गोळी पाण्यात टाकल्यानंतर जे द्रावण तयार होतं हे देखील रुटिंग हार्मोन म्हणून आपण वापरू शकतो. अतिशय चांगली अशी टीप आहे, लिहून घ्या, सेव्ह करा, हा व्हिडिओ लाईक करा. आपल्याकडे कोणकोणती रोपं आहेत किंवा कटिंगने आपण कोणती रोपं तयार करणार हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया बागकामाच्या आणखीन एखाद्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत हॅपी गार्डनिंग, जय हिंद.